आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अतिशय हेल्दी अशी सँडविचची रेसिपी, ज्यामध्ये खूप साऱ्या भाज्या वापरल्या जाणार आहेत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, मी काकडी घेतलेली आहे, गाजर, बीट, उकडलेला बटाटा, टमॅटो आणि कांदा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीच्या घेऊ शकतात. आता ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत चाट मसाला. तर सर्व भाज्यांवरती समप्रमाणात आपल्याला चाट मसालासुद्धा घालायचा आहे. मीठ आणि चाट मसाला सर्व साहित्यांना आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर इथे बघा, या पद्धतीने प्रत्येक भाजीला मीठ आणि चाट मसाला मी व्यवस्थित लावलेला आहे. आता आपण सँडविचची पुढची तयारीसुद्धा करूयात. तर यापैकी ज्या भाज्या तुमच्याजवळ अवेलेबल असतील त्याच वापरू शकता. त्याचबरोबर आवडीच्याच भाज्या घेऊनसुद्धा तुम्ही फक्त हे सँडविच तयार करू शकता. तर इथे बघा, ब्रेड घेतलेले आहेत. सुरुवातीला ब्रेडला आपल्याला मेल्ट करून घेतलेलं बटर लावायचं आहे. बटर लावल्यानंतर इथे आपण लावणार आहोत पुदिना चटणी. तर पुदिना चटणी आपल्याला बनवताना पुदिना चटणीचा रंग जो आहे तो असा छान डार्क राहण्यासाठी किंवा हिरवागार राहण्यासाठी चटणी बनवताना पुदिन्यासोबत आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. यामुळे चटणीचा रंग जो आहे तो असाच एकदम हिरवागार तयार होतो. आणि चवीनुसार मीठ घालून ही चटणी आपल्याला मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून फिरवून घ्यायची आहे. आता आवडीनुसार चटणी लावल्यानंतर इथे आपण ज्या चाट मसाला आणि मीठ लावून ठेवलेल्या भाज्या होत्या त्या घालणार आहोत. तर इथे बघा, या पद्धतीने सगळ्या भाज्या मी या सँडविचवरती लावलेल्या आहेत. आता त्यानंतर आपण यावरती चीज खिसून घेणार आहोत. तर चीजचं प्रमाणसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. तर इथे बघा, चीज खिसून झालेलं आहे. आता आपण हे सँडविच बंद करून घेऊयात. तर दुसरा जो ब्रेड आहे तो ब्रेड यावरती झाकून घ्यायचा आहे. तर हे सँडविच आता भाजण्यासाठी तयार झालेलं आहे. तर सँडविच भाजण्यासाठी तुम्ही या पद्धतीचं भांडं वापरू शकता आणि अशा पद्धतीचं भांडं जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही मात्र पॅनवरती सुद्धा हे सँडविच भाजून घेऊ शकतात. बारीक गॅसवरती सँडविच भाजायचं आहे. तर थोडंसं सँडविच गरम झाल्यानंतर आपण आतूनसुद्धा दोन्ही बाजूंनी बटर लावून घेऊयात, म्हणजे सँडविच छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून तयार होईल. तर दोन्ही बाजूंनी बटर लावून हे सँडविच मस्त अशा रंगावरती मी भाजून घेतलेलं आहे. तर अतिशय क्रिस्पी झालेलं आहे. तर हे सँडविच तुम्ही टमॅटो केचप आणि पुदिना चटणीसोबत सर्व करू शकता. तर हल्लीच्या मुलांना पिझ्झा, बर्गर, सँडविच यासारखे पदार्थ खूप जास्त आवडतात. त्याचबरोबर हल्लीची मुलं भाज्यासुद्धा खायला मागत नाहीत. तर त्यांना तुम्ही या पद्धतीने सँडविच बनवून दिलं तर मात्र खूप साऱ्या भाज्या एकाच वेळी तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता.
सँडविच तयार करण्यासाठी तुमच्याजवळ जर बटर नसेल तर बटरऐवजी तुम्ही इथे तुपाचासुद्धा वापर करू शकता.
तूप लावून तयार केलेलं सँडविचसुद्धा चवीला अतिशय छान तयार होतं. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर अशाच आणखी छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.